फुले समता परिषदेच्या वतीनं मी मुख्यमंत्र्यांना एक 8 पानी जे आहे पत्र लिहिलेलं आहे. हे पत्र म्हणजे वकिलांनी ड्राफ्ट केलेलं आहे खरं सांगायचं म्हणजे, आणि त्याच्यामध्ये बरेचसे जे आहेत कायदेशीर मुद्द्याचा उहापोह त्यांनी केलेला आहे त्या 8 पानामध्ये. आणि त्यांनी शेवटी असं म्हटलेलं आहे की we trust and hope that the aforesaid factors will be taken into account to take a course of action including withdrawing or cancelling the GR dated 2/9/2025, म्हणजे परवाचं, or clarifying and removing ambiguities and vagueness in the GR dated 2/9/25 shall be adopted to avoid chaotic situation in Maharashtra. We expect an immediate action pursuant to the aforesaid representation. आणि मग त्याच्यावरती जे आहेत काय काय जे आहेत कायदेशीर मुद्दे जे आहेत आम्ही त्याच्यात सगळे मांडलेले आहेत.
मंत्रिपदावर असलेल्या माणसानं असं बोलणं हे चुकीचं आहे. मागंसुद्धा आम्ही म्हणलो होतो की त्या एखाद्या समाजाबद्दल ममत्व किंवा एखाद्या समाजाबद्दल आकसभाव बाळगणं हे कुठल्याही घटनेच्या पदावर असलेल्या नेत्याला शोभत नाही. परंतु भुजबळ जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद निर्माण करतायत. त्यांचा राजकीय फायदा घेण्यासाठी त्यांच्याच सरकारमधल्या उपसमितीनं, मराठा आरक्षणाच्या उपसमितीनं काढलेला GRला कोर्टात चॅलेंज करायची भाषा करतायत. याच्यावरून त्यांचं मानसिक संतुलन बिघडले की काय अशी आम्हाला त्यांच्या आरोग्याबद्दल काळजी वाटते. आणि त्यांना सांगायचं आहे, सरकारनं जो अध्यादेश द्या, जो GR दिला आहे त्याला कोर्टात जाण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळात विचारा ना, तुमच्या सहकाऱ्यांना विचारा कशामुळे दिलाय काय. आणि 70 वर्षात संघर्ष योद्धा मनोजदादांनी आणि मराठा समाजाने गेल्या 2 वर्षात चांगलं काम केल्यामुळं 70 वर्षातलं जे मिळालं नाही ते या 2 वर्षात आणि या GRनं मिळालं आहे अशी भावना समाजाची असताना जाणून बुजून मराठा समाजाच्या आरक्षणात मिठाचा खडा टाकण्याचं काम भुजबळ आणि काही त्यांचे बगलबच्चे करतायत. त्या कृतीचा जाहीर निषेध मी करतो. आमचा सगळा मराठा समाज निषेध करतोय आणि येणाऱ्या काळात भुजबळांना याचा जाबसुद्धा मराठा समाज येवल्यात आणि महाराष्ट्रात विचारल्याशिवाय राहणार नाही.